पहिलीच बातमी आहे नाशिकमधून. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेत गोंधळ घालणारा कार्यकर्ता हा राशपचा असल्याचं समजतंय. किरण सानप असं गोंधळ घालणाऱ्या कार्यकर्त्याचं नाव आहे. किरण सानप हा राशपच्या IT सेलचा पदाधिकारी आहे. कांद्यावर बोला म्हणून त्याने घोषणाबाजी केली होती. किरण सानप हा राशपचा IT सेलचा पदाधिकारी असल्याचं समजतंय. किरण सानप हा गेली अनेक वर्ष शेतकरी चळवळीमध्ये काम करतोय.
लेकिन
निषेध असो. आमचे 6000 परत द्या, आमच्या मालाला भाव द्या, आमच्या मालाला भाव द्या, आमचे 6000 परत द्या, शेतकरी सन्मान योजनेचे 6000 परत द्या.
अब ये सारे पुराने एजेंडे उसको लागू करने पर तुले हुए। बाबा साहब आंबेडकर
मोदीजी कांद्यावर बोला, मोदीजी कांद्यावर बोला, कांद्यावर बोला, कांद्यावर बोला.
धर्म के आधार पर आरक्षण के खिलाफ,
शेतकरी विरोधी सरकारचा निषेध असो.
लेकिन कांग्रेस कह रही है कि एससी।
शेतकरी विरोधी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काल नाशिकमध्ये सभा झाली. या नाशिकमधल्या सभेमध्ये एका व्यक्तीने गोंधळ घातला होता. कांद्याच्या प्रश्नावरून हा गोंधळ घालण्यात आला होता आणि हा गोंधळ घालणारा कार्यकर्ता राशपचा असल्याचं आता समजतं आहे. किरण सानप असं या गोंधळ घालणाऱ्या कार्यकर्त्याचं नाव आहे. हा कार्यकर्ता राशपचा आहे. राशपच्या IT सेलचा पदाधिकारी असल्याचं समजतंय. कांद्यावर बोला म्हणून त्याने घोषणाबाजी केली होती. किरण सानप हा शेतकरी चळवळीमध्ये गेली अनेक वर्ष काम करतो आहे. काल नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आयोजित करण्यात आली होती आणि या सभेमध्ये कांद्यावरून गोंधळ घालण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये हा गोंधळ घालणारा कार्यकर्ता राशपचा असल्याचं आता समजतंय. किरण सानप असं गोंधळ घालणाऱ्या या कार्यकर्त्याचं नाव आहे. किरण सानप हा गेली अनेक वर्ष शेतकरी चळवळीमध्ये कार्यरत आहे. हा कार्यकर्ता आता राशपचा असल्याचं समोर येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये गोंधळ घालणारा कार्यकर्ता राशपचा असल्याचं समजतंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, काल नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली. या सभेमध्ये कांद्याच्या प्रश्नावरून गोंधळ घालण्यात आला आणि आता गोंधळ घालणाऱ्या कार्यकर्त्याचं नाव समोर येतोय. तो राशपचा कार्यकर्ता असल्याचं समजतंय. अधिकची माहिती.
काल नाशिक आणि दिंडोरीसाठी महायुतीचे जे आहेत उमेदवार यांच्यासाठी नरेंद्र मोदी यांनी पिंपळगावमध्ये जाहीर सभा घेतली होती आणि या सभेला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा झाल्याचं बघायला मिळालं.
जी
मागच्या काही दिवसांपासून आपण बघितलं तर कांद्याचा एक मोठा प्रश्न नाशिकमध्ये निर्माण झालेला आहे. निर्यात बंदी झाल्यानंतर कांद्याचं एक खूप मोठा फटका किंवा आर्थिक फटका कांदा उत्पादकांना बसलेला होता आणि अगदी काही दिवसांपूर्वीच कांद्याची निर्यात बंदी सुद्धा आता काढण्यात आलेली आहे.
जी
या सगळ्या पार्श्वभूमीवरती नरेंद्र मोदी हे काहीतरी काल बोलतील अशी अपेक्षा कांदा उत्पादकांना जाहीर होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती नरेंद्र मोदी यांचं भाषण चालू झाल्यानंतर कांद्यावरती बोला अशा पद्धतीची घोषणाबाजी या तरुणाने केली आणि त्यानंतर या सभेमध्ये काही काळ जो आहे तो गोंधळ एकूणच निर्माण झालेला होता.
जी
या सगळ्या गोंधळानंतर मोदी मोदीचे सुद्धा घोषणा देण्यात आल्या आणि त्यानंतर एकूणच पोलिसांनी जो कार्यकर्ता कांदा प्रश्नावरती बोला अशा पद्धतीची घोषणाबाजी केली त्याला ताब्यात घेतलेलं होतं. आता या सगळ्या प्रकरणानंतर हा कार्यकर्ता जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचा असल्याचं जे आहे ते माहिती कळत आहे. या सगळ्या प्रकरणानंतर आता नाशिक पोलिसांनी सुद्धा त्या ज्या आहे ते तरुणाला ताब्यात घेतलेला आहे.
जी
पण गोंधळ घालणारा जो तरुण होता, जो तो युवक होता, हा गेल्या काही दिवसांपासून कांदा प्रश्न असेल किंवा शेतीमालाच्या प्रश्नावरती सुद्धा काम करत होते अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे ते कार्यकर्ते होते अशा पद्धतीचं सुद्धा माहिती मिळते.
जी
त्यामुळे या सगळ्या प्रकरणानंतर आता
मात्र किरण, शरद पवार यांनी या संदर्भात काही वक्तव्य केलं आहे का? कारण हा राशपचा असल्याचं समजतंय आणि पोलीस कशा पद्धतीने याच्यावरती कारवाई करणार आहेत?
कालच या युवकाला नाशिक पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पण अद्यापही या सगळ्या प्रकरणानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडनं कुठलाही जो आहे तो खुलासा करण्यात आलेला नाहीये. काही फोटो समोर आलेला आहेत, पण आता या सगळ्या प्रकरणानंतर आता पक्षाकडनं काय खुलासा करण्यात येतो हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी जी
पण काल या तरुणांनी जी त्यानंतर काही काळ जो आहे गोंधळ या सभेमध्ये निर्माण झालेला होता. आता या सगळ्या प्रकरणानंतर पोलीस काय कारवाई करतात किंवा पक्षाकडनं काय भूमिका एकूणच मांडण्यात येतो हे बघणं महत्वाचं असेल.
जी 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 धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.